बापरे, राणी झाली वाटते तयारी. हा, निघाली वाटते आता दोघं जण. हो ना हो आई, झाली ना, आताच झाली तयारी. सर्व आवर वर केलं आणि चला म्हटलं आता ते येऊनच राहिले. आणि आता छकुलीची तर झालीच आहे म्हणा तयारी, छकुली तर तयारच आहे, कधी याले. हो हो हो, ते तर आहेच म्हणा. मी काय म्हणतो, तिकडून तिकडून आईली घेऊन ये ना, कशाले मग डबल डबल झाले. आणि कशाले आई? आजीला घ्यायले, आजीला आपण घ्यायला, आपण सगळेच जाणार आहे ना. आजीला घेऊन कसं येणार आहे आपण? अधिक म्हणून आले नाही. हा, तुम्हाला म्हणून अधिक कशाला आपल्याला आपल्यावर बोल ठेवायचा? हा, आणि आत्या म्हणून आल्याच नाही. एवढे एवढे काम होते का म्हणून? नाही, आपण लागन तर दुसऱ्या दिवशी जाऊ, सांगा तुम्ही. आणि आम्हाला घेऊन चला त्याच्या घरी. तुमच्यासोबत चांगलं वाटते ते. बापरे, राणी कुठची आहे तयारी काही मला माहीतच नाही आहे. तुले तुले कसं माहित राहील राणीची कुठं तयारी आहे का आहे? ते छकुलीला नेऊन द्यायला चालली अन हा चिंटू तिथं जाते, त्याचावालं काम आहे तर तिकडे. येतं मग इले घेऊन जाय म्हटलं तिले जरासं, छकुलीला सोबत होते म्हटलं, म्हणून चालली ते. असं असं. छकुलीला ड्रेस देतो घेऊन, छकुलीला ड्रेस घेऊन द्यायला, नाही तर मग आठवणच नाही राहील. हो नाही, छकुली देतो ड्रेस घेऊन मी. पहिले आम्ही जातो म्हणून पहिले तिला ड्रेस घेऊन देतो, मग आम्ही कुठं जाईन त्याच्याशिवाय कसं जाणार आहे? लग्नाचा कार्यक्रम आहे म्हणते, आणि कपडे नाही लागेल का तिच्यापाशी? काय झालं, काय झालं छकुलीचं? छकुलीला काहून ड्रेस घेऊन द्यायला लागून राहिले तुम्हाला? हो बाई, तुला माहीतच नाही, तू झोपली होती, तुझी तब्येत नाही तर बरोबर. म्हटलं छकुलीचे ड्रेसेस नाही दिसून राहिले, गावले चालली, ड्रेसेस नाही दिसून राहिले. मग आता तिले मग जाले कुठलं भेटलं असतं, म्हटलं घेऊन दे म्हटलं दोन तीन ड्रेस. आलेकरं हलेकरू हरिकलं तर म्हटलं जा वाटते मामाच्या घरी, तसं बिचारीला जायला भेटत नाही. असं आहे का, असं आहे का? तिची आईचं मी थोडं ऐकलं होतं तुमच्या तोंडून, त्या दिवशी आली होती तर म्हणून आहे ना. ही गावले जाणार म्हणजे आता तर सर्व कामं मलाच करावं लागन. आता तर काही खरं नाही, मला वाटलं आहे माझ्यासोबत. हा?
चाल ना राणीताई, दादा आले ना, चाल ना, आपल्याला जायचं आहे ना लवकर लवकर.
हो हो, चाल चाल, तू समोर येतो मी. बापरे, छकुली गावले जायचं ना, आम्हाला विसरली काय? बायगी नाही म्हणत का बापा, बायगी नाही म्हणत का आता तू?
नाही, नाही, नाही ना काकू, असं नाही आहे. <laughs> आता मी जाणार होती, मग हो म्हणत होती मी बाय. हं, बाय तुम्हाला सगळ्याले बाय. हां, वहिनी बाय तुम्हाला पण.
हो बाय, ये मग लवकर बाळा, हा?
हो, हो वहिनी, येते ना. होती काकू, बाय.
हो ये ये बाई, हा लवकर लवकर ये जो. फोन करजो, राणीताईचा फोन नंबर घेजो. हा, अन फोन करतो तिथून कोणाच्या मोबाईलवरून.
हो, हो, करतो ना, करतो ना.
मग जातो आई मग. हा बाई, जातो नाही म्हणायचं, येतो म्हणायचं कधी पण. हो आई, येतो येतो. हा या, या मग लवकर या. बरं राणीले, राणीच्या नवऱ्यानं म्हटलं हिंडाले नेलं. हा, यायला तर वेळच नाही आहे जसा. हा, पाय बरं, वेळातला वेळ काढते तर बाहेर नेते. आज तर मी यायला म्हणतोच. हा, अन कसं असते तर दवाखान्यात न्यायला यायला वेळ नाही आहे, शेवटी मला आईला न्यायला लागलं. सर्व कामं माझ्यावरच आहे, आता करत बस दिवसभर काय करायचं आहे तर. हा, हॅलो वहिनी, कसं रिकामपण भेटलं वहिनी फोन करायला आज? काही नाही, आज घरी होती, म्हटलं करा बा फोन. आणि एवढ्या दिवस झाले कंपनीत जातो तर एकही दिवस म्हटलं सुट्टी नाही राहत. फक्त रविवारची सुट्टी राहते, रविवारी मार कपडे हे ते लय राहते ना, म्हणून वेळच नाही भेटत, तर मग भेटतच नाही वेळ फोन करायला तुम्हाला. हो हो. <laughs> लय मला म्हटलं बा असा कसा आला बा तुमचा फोन. <laughs> तुम्ही तर करत नाही बा म्हटलं, आपण केला तर बोलता बा म्हटलं, असं म्हटलं. <coughs> असं काही नाही ताई, असं काही नाही आहे. अन कशी तब्येत गिब्येत बरोबर नाही का? खोकला गिकला येऊन राहिला? काय झालं तुम्हाला? नाही नाही हो, चांगली आहे वहिनी, तब्येत गिब्येत चांगली आहे. <laughs> आता ठसक आली होती हे.
तुमच्या इथचं कसं आहे? दादा गिदा चांगला आहे? दादाची तब्येत गिब्येत चांगली आहे? लेकरा बायाची तब्येत चांगली आहे? हो हो, लेकराची तब्येत जराशी बरी नाही, लाईनीची तब्येत कशीच बरी नाही आहे. आता त्यानं भरती करायला लावलं बा डॉक्टरनं, तर म्हटलं जराशे पैसे पाठवजा म्हटलं तुम्ही ताई. हा हा, चिंकीची तब्येत नाही बरोबर, काय झालं? काय सांगितलं डॉक्टरनं चिंकीले? काही नाही हो ताई, अशक्तपणा झाला म्हणे, तर म्हणे भरती करा म्हणे. आणि तुमच्या भावापाशी आहे का पैसा? एक रुपये नाही ना, येईल जमा करणं काहीच नाही ना. हा, आता शेवटी मला आता तुम्हाला फोन करायला लागला आणि ऑनलाईन पैसे पाठवून दे म्हटलं तुम्ही. हो हो वहिनी, काय पैसे जमा होईल? आता खर्च करून का लेकराला शिकवून, हा, त्याच्यापेक्षा कुठचे पैसे जमा राहील? हा, कठीणच जाते ना वहिनी, अशा कशा बोलता तुम्ही? हा, तोच काय करते? हा, तो काय पैसे काय उडते का माबू? हा, एक रुपयाचं काही घेत नाही ना तो. हो, कठीण तर जातेच, पण जमा तर करावंच लागन. असं अडी अडचणीला काही पैसा राहते काय? मला तर चांगलं नाही वाटलं तुम्हाला फोन करणं, पण करा लागला मला. हा, करा लागला पैशासाठी. <laughs> तरी म्हटलं वहिनी कशी आठवण आली. <laughs> हो, पाठवतो ना मी, पाठवतो पाठवतो. हा, पण चिंकीची काळजी घ्या तुम्ही, काळजी घ्या. लागन तर पैसे अधिक लागले तर सांग जा बा वहिनी, पण तिची काळजी घ्या. हा, आताच लेकरावर लक्ष देणं गरजेचं असते, तब्येत बरोबर नसली म्हणजे. ती काळजी तर घेणं सुरू आहे बा, घेणं सुरू आहे. मी काय म्हणतो, कशी आहे सुना, नवीन सुना कशा आहे दोनच्या दोन्ही? हा, काय म्हणते? हो हो, चांगल्या आहे ना, चांगल्या आहे, दोघी चांगल्या आहे. आता एक गेली इथं, आता घरापाशी पोरगी आहे, तर तिची जी आई आहे ना, ती दुसरी होय आई, तर ते जराशी तिला दुरशी करते, तर मग तिला नेऊन द्यायला गेले हे तिच्या पहिल्या आईच्या घरी, म्हणजे त्याच्या आईच्या इथं कार्यक्रम आहे, तर म्हणून नेऊन द्यायला गेले. तिच्या बहिणीचं पोरीचं लग्न आहे म्हणते. अहो, त्या पोरीला तुम्ही जवळ करू राहिले, तुमची बुडी काय कल्ला गेला फडत नाही का तुमची बुडी? बुडीच नाही आहे घरी, बुडी नाही आहे म्हणून होय. बुडी नाही, बुडी असली नसली म्हणजे जरासं दचकूनच राहावं लागते. आता काही टेन्शन नाही आम्हाला, बुडी नाही आहे घरी, बुडी गेली पोरीच्या इथं, अधिक आम्हाला आणायला जा लागते, तर जाऊ म्हटलं. हो काय, हो काय, असं असं आहे काय? हो, मग मी काय म्हणतो, मग लवकर पाठवजा बा पैसे, रात्रीपर्यंत पाठवा मग तुम्ही पैसे. हो हो वहिनी, रात्रीपर्यंत पाठवतो मी. मी काय म्हणतो, दादाची तब्येत चांगली आहे ना? दादाला मागं काहीतरी रक्त कमी झालं, रक्त कमी झालं म्हणे, तर मग दादाला जराशे 1000 रुपये पाठवू काय? दादाचं काही पाय कमी, काही खाऊ पिऊ घाला त्याले, 1000 रुपये पाठवतो मी त्याच्यासाठी. काजू किसमिस दुधात टाकून घाला त्याले खाऊ, पाठवतो मी मग. हो, हो, तुमची इच्छा असेल तर पाठवा बा, पण काय म्हणा जबरदस्ती नाही आहे. पाठवत असेल तर पाठवा, तुमच्या भावाले तुम्हाला खाऊ घालायचं असेल तर सहखुशीनं पाठवा. पाठवतो, त्याच्यासाठी पाठवतो. कसा झाला मा भाऊ? हा, एका रंगाचा होऊन गेला ना, एका रंगाचा होऊन गेला. हा, काही खाले नसले आणि बिचाराले, हा, त्याला चांगलं तुम्ही काजू बदामा खाऊ घाला. मी पाठवतो त्याच्यासाठी 1000 का 2000 पाठवतो. आणि त्याला पहिले तुम्ही दुरुस्त करा. हा, जरा त्याच्याकडे लक्ष द्या वहिनी. हो वहिनी, आपल्या घरापाशी काजली, ते कशी आहे? ते म्हणे काहीतरी झालं होतं म्हणते ना तिचंवालं, का कशी आहे तिची सगळं तब्येत वगैरे सगळं बरोबर आहे ना? एकदम एकदम चांगली आहे काजली. आता इथं नाही ना ते, गेली गेली तिच्या घरी गेली ते. बरं झालं, बरं झालं बाप्पा, गेली तर काजली चांगली आहे ना, हेच महत्वाचं आहे. हॅलो वहिनी, मला विचारायचं होतं, आई पाहिजे ना फोन उलिसा, मला आईसोबत बोलायचं होतं. आईसोबत लय दिवस झाले बोलली नाही ना मी. आईसोबत तुम्ही फोनवरच बोलत जा नुसत्या. हा, एखाद्या भेटेल या ना तुमच्या माईच्या.
हा, किती किती तुम्हाला जुरणी पडल्यासारख्या करते त्या. माई पोरगी येत नाही, आता दुसऱ्याच्या पोरी येते त्याला भल्ल्या करते त्या. माई पोरगी येत नाही हो माय, तुम्ही कशा येता? राहता 4 दिवस, माई पोरगी राहिले नाही भेटत. किती दिवस माई पोरगी दिसत नाही. किती वेळा म्हणते तुमची आई. हा, पण तुम्ही एक डाव येत बा. हो, हो, वेळच तर नाही राहत हो. येईन, येईन पण आता येईन. आता बाईची भेट होते चिंकीची, आणि दादाला भेटणं होते, आणि आईला भेटणं होते. येतो आता येईन मी. दोन दोन सुना आहे, आता राहीन मी 2-4 दिवस राहीन मी त्याच्या भेटीला येईन तर. मग वेळेतला वेळ काढून या मग. हो, द्या, द्या आईपाशी द्या, आईपाशी द्या फोन. हॅलो हिरे, काय करून राहिली वा? नाही बाई, आठवण आली म्हटलं बोला म्हटलं, आणि तू तर काही बोलतच नाही वा. पाशी का बाई फोन आहे का हो बाई तुले कराले? तू करशील तेव्हा मले बोलन मी. तू कधी येतो बाई? येईन ना मी आता, आता येईन ना, 2-4 दिवसात येईन. मला माई इच्छा होऊन राहिली आता आंब्याच्या रसाले आले. हा बाई, लय दिवस झाले आठवण येऊन राहिली. ये, ये लवकर. साऱ्या पोरी आल्या, मला वाटते माझ्या पोरगी नाही आली बापा. ही तब्येत गिब्येत चांगली आहे? काही आणू काय त्यासाठी? काही लागत असन तर? काही नको आणू बाई. तू दिसली का मला सारा आनंद भेटते बाई. ये तू मा भेटीले ये बाई. हो हो आई, येतो येतो. हा, ठेवतो मग. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.